मित्रांनो गुड मॉर्निंग. मी मोहन शिंदे. आज दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आलो आहे आमचे शेतकरी आदरणीय अर्जुनदादा गुंजाळ यांच्या शेतामध्ये. आपण बघू शकता मित्रांनो की अर्जुनदादांच्या शेतामध्ये ही केळीची बाग जवळपास अडीच महिन्याची लागवडीची केळीची बाग आहे. या बागेमध्ये खोड लागवड केलेली आहे, अ, मध्ये टरबूज पण लागवड केलेला आहे आणि याला पूर्ण जी ट्रीटमेंट आहे ती आपल्या त्रिरत्न ॲग्रो कन्सल्टन्सीच्या माध्यमातून सुरू आहे. अ, दादांच्या सोबत आहेत अ, भाऊ, अ, काय ना अमर भाऊ. या अमर भाऊंचं आणि दादांचं दोघांचं मिळून हे अ, शेत लागवड केलेलं आहे. तर आपण ऐकूयात यांच्याच तोंडून की यांना काय वाटतं. दादा नमस्कार. अमर दादा इकडे येऊन जा तुम्ही. दादा नमस्कार.
नमस्कार.
अर्जुन दादा तुमचं नाव सांगा.
हा नमस्कार. माझं नाव अर्जुन मल्हारी गुंजाळ,
बरं, तुमचं गाव सांगा.
गाव पिंपरीच आहे. आता
बरं बरं. दादा ही केळी तुम्ही कधी लागवड केली होती?
ही जवळजवळ आता अडीच महिने झाले तिला लागवड करायला.
अडीच महिने. बरं बरं. हे खोड लावलं होतं की रोप लावलं होतं तुम्ही?
खोड लावलं होतं आम्ही.
बरं बरं. तुम्हाला अं, भर थंडीमध्ये तुम्ही हे खोड लावलं होतं आणि जसं आपण बघत आहेत की जमीन पूर्ण काळीची आहे, तर तुम्हाला वाटत नव्हतं की हे खोड इतकं छान फुटेल असं. तर तुम्हाला काय कसं वाटतंय की तुमच्या खोडाचं जर्मिनेशन कसं झालंय?
चांगलं झालं आहे बुवा.
बरं बरं. आपल्या त्रिरत्न ॲग्रो कन्सल्टन्सीच्या माध्यमातून तुम्ही ट्रीटमेंट घेतायत, या व्यतिरिक्त तुम्ही काही घेतलंय का?
नाही,
बरं. या केळीमध्ये तुम्हाला आता काय काय फरक चांगल्या पद्धतीने जाणवत आहे ड्रिंचिंग केल्यानंतरचा?
ड्रिंचिंग केल्यानंतर हे जे पोगे आहेत हे सरळ हे होत आहे.
दाखवा बरं पोगे एखादे, ते तिकडे घ्या मागे वाटलं.
हे मी हा सरळ आहे ना हो.
हां ठीक आहे ना, तसं काही नाही, सगळेच दाखवा आपल्याला काय.
हा, हे असे सरळ पोगे तयार होत आहे आणि पानं हे जे पिवळे दिसत आहेत हे आता नवीन फुटलेले पानं आहेत.
बरं बरं. हां बरं बरं बरं.
हां,
अंतरी कशी वाटते झाडामध्ये?
तरी चांगले वाटते ना,
जसं आपल्यासोबत आता हे अमरदादा आहेत. अमरदादा तुम्हाला काय वाटतंय ही केळीची बाग बघून?
केळीची बाग बघून असं वाटतंय की आम्हाला अडीच महिन्यानंतर खूपच वाढ झाली आहे, जशी पाहिजे तशी मिळाली. आणि हे पोगे जे आहे ना ते एकदम स्ट्रेट प्रमाणात वाढत आहे, म्हणजे त्यांची दिशा एकदम अ- अग- अगदी बरोबर आहे, सरळ आहे.
सरळ आहे बुवा.
आणि यांच्यामध्ये फुटावचे परिणाम पण व्यवस्थित आहे, डिस्टन्स वगैरे बघितले तरी व्यवस्थित आहे. आणि सर्वात जास्त मेन म्हणजे त्यांना अं, केळीचे पानं आठ नऊ पानं वगैरे व्यवस्थित आले, जेवढे पाहिजे तेवढे व्यवस्थित आले. ट्रीटमेंट चांगल्या प्रमाणात होते व असं दिसण्यात येते.
तुम्ही दोघं लोक समाधानी आहेत का आपल्या ट्रीटमेंटने?
ट्रीटमेंट समाधानी आहे.
वा वा, समाधानी आहेत ना, म्हणून तर आपण तयार केला.
असं तोंड करून.
बरं बरं बरं. अ, अ, तुम्हाला आता केळीच्या मध्ये आपण टरबूजलाही ट्रीटमेंट देतोय, मला वाटतं फुलोरा अवस्था फळं लागून झालेली आहेत.
हो.
तर अ, आपण हे अ, फक्त एक अ, टरबूज लागवड म्हणून केलेली आहे, परंतु अ, केळीच्या बाबतीत तुम्ही जे समाधानी आहेत, इतर शेतकरी बांधवांना काय सल्ला द्याल तुम्ही?
चांगलंच सांगणार आम्ही त्यांना, त्यांची ट्रीटमेंट घेण्या घेण्यापासून चांगलं आहे बुवा इतर लोकांपेक्षा.
मित्रांनो, आम्ही हा व्हिडिओ बनवताना काही अ, सांगितलेलं नाही आहे काय बोलायचं आहे वगैरे, जे आहे ते सत्य आणि वस्तुस्थिती मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. सो आमचे हे अर्जुन दादा आणि अमरभाई हे दोघंही शेतकरी खूप समाधानी आहेत. ही जवळपास सहा हजार केळीची बाग लागवड आहे आणि बाकीचं टरबूज त्याच्यात लागवड आहे. आपण बघू शकता की पूर्ण केळीचा बाग तेही डिसेंबरच्या थंडीमध्ये यांनी लागवड केलेली आहे. सगळे शेतकरी सांगायचे की एवढ्या काडीच्या जमिनीमध्ये ही बाग तुमची फुलणार नाही, परंतु आज आपण बघू शकता की जवळपास तीन साडेतीन फूट अंतराच्या आसपास, बरोबर ना, तीन साडेतीन फुटाच्या अंतराच्या आसपास ही केळीची बाग आज आपल्या ट्रीटमेंटने झालेली आहे. सो मी आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती करेल की नवीन तंत्रज्ञानाचा वापर करा आणि आपला उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न करा. मी अ, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना माझा मोबाईल नंबर देतो. माझं नाव आहे मोहन शिंदे. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद सत्तेचाळीस सत्याहत्तर. सो नवीन ट्रीटमेंटसाठी आपण कधीही कॉल करा. Thank you, thank you very much.